अमरावतीमध्येही भारतीय जनता पक्षाच्या वतीनं तिरंगा रॅली काढण्यात आली. भाजप नेत्या नवनीत राणा यांच्या हस्ते यावेळी माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. रॅलीमध्ये अमरावतीतले नागरिकही मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल भारतीय सैन्य दलाच्या पराक्रमाला मानवंदना देण्यासाठी वाशिम शहरातही तिरंगा रॅली आयोजित करण्यात आली. ही एक शोभायात्रा नव्हे तर सैनिकांप्रती असणारी कृतज्ञता आणि देशप्रेम व्यक्त करण्याचा आविष्कार असल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली. भारत माता की जय, वंदे मातरम, जय हिंद अशा देशभक्तीपर घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. महिला, तरुण वर्ग, विविध धार्मिक आणि सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, माजी सैनिक, सर्वपक्षीय नेते या रॅलीमध्ये सहभागी झाले.